या ठिकाणी आज देगलूर येथे प्रचार फेरीच्या निमित्तानं मी इथं आलेलो आहे. आमचे वंचित बहुजन आघाडीचे तीन उमेदवार मैदानामध्ये आहेत. सुशील कुमारजी देगलूरकर, प्रियंकाताई संजय कांबळे आणि शहनवाजताई बेगम सय्यद माजिद या पण ताई आमच्या उभ्या आहेत. तीन उमेदवार आमचे ताकदीनिशी मैदानामध्ये त्या ठिकाणी उप मैदानात आहेत. मला या ठिकाणी दे आपल्या माध्यमातून देगलूरमधील सर्व जनतेला आवाहन करायचं आहे की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जेव्हा जेव्हा संविधान धोक्यात आलं तेव्हा केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडी व श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे त्या ठिकाणी संविधानाच्या बाजूने, जनतेच्या बाजूने एकमेव नेतृत्व उभं असतं. जेव्हा जेव्हा ओबीसीवर त्या ठिकाणी संकट राज्यामध्ये येतं, इथल्या प्रस्थापित भाजप, दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस या सगळ्या नेत्यांनी मिळून एकत्रित येऊन ओबीसीचं आरक्षण समाप्त केलं आणि सगळेजण मूग गिळून गप्प होते. सगळ्यांनी ओबीसीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. ओबीसीच्या बाजूने खंबीरपणे उभा राहिलेला एकच राजकीय पक्ष होता आणि आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि एकमेव नेतृत्व ओबीसीच्या बाजूने उभा आहे, त्यांचं नाव आहे श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर. म्हणून इथल्या ओबीसीना मी आवाहन करतो की त्या ठिकाणी जर आपल्या भावी पिढीला बर्बाद करण्याचं काम या पाच पक्षांनी मिळून केलं असेल तर त्यांना मतदान करणं म्हणजे आपण आपल्या पुढच्या लेकरा बाळांच्या भवितव्याचा गळा घोटणं आहे. म्हणून आपण त्यांना मतदान न करता जे आपल्या ओबीसीच्या बाजूने खंबीरपणे उभे आहेत त्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना आपण निवडून देणं गरजेचं आहे. आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीला देऊन आपण राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्याची मोठी संधी तुम्हाला आलेली आहे. म्हणून आपण ताकदीनिशी आपल्या या तिन्ही उमेदवाराच्या बाजूने खंबीरपणे उभं राहावं असं एकदा आपल्याला आवाहन करतो. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये देगलूरच्या विकासामध्ये आमच्या या तिन्ही उमेदवाराचा ताकदीनिशी त्या ठिकाणी सहभाग असेल आणि आपल्याला चोवीस तास अर्ध्या रात्री दिवसा कधीही आपल्या सेवेमध्ये अवेलेबल असणारे हे तिन्ही आमचे उमेदवार त्या ठिकाणी आहेत आणि परत एकदा आपण त्यांना निवडून द्यावं असं मी आवाहन करतो.
तर मागील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक ठिकाणी चर्चा एकच होती की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांची युती होणार आहे आणि यामुळे वेगळ्या पद्धतीची ही निवडणूक होईल अशा पद्धतीची शक्यता सुद्धा वर्तवली गेली होती राजकीय वर्तुळात. परंतु नंतरच्या काळामध्ये आपण बघितलं की ही युती झालेली नाही आणि तुम्ही तशी पत्रकार परिषद घेऊन सुद्धा तसा खुलासा केला होता, याबद्दल काय सांगता?
ठीक आहे, कसं आहे वास्तवामध्ये आमच्या सुद्धा लोकांची सगळ्यांची भावना होती की आता कुठेतरी आपण सगळ्यांनी भाजपला या शक्तीला हरवणं अत्यंत गरजेचं आहे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि आमच्याकडे विद्वान खूप आहेत की ते थेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा सल्ला देतात की काँग्रेससोबत आपण गेलं पाहिजे गेलं पाहिजे. म्हणून ह्या विद्वानांच्या नादी लागून आम्ही थोडंसं नांदेडमध्ये काँग्रेससोबत युती करता येते का म्हणून आम्ही त्या बैठका घेतल्या आणि काँग्रेसने आम्हाला त्या ठिकाणी आपण सर्वांनी मीडियाने पाहिलं की वंचित बहुजन आघाडीला समसमान जागा देऊ असं काँग्रेस खासदार रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष बेटमोगरेकर आणि त्यांच्या सगळ्या टीमनं स्पष्टपणे मीडियासमोर सांगितलं. आणि जवळपास या घटनेला दहा बारा दिवस झालेले आहेत, पंधरा दिवस झालेले आहेत. आणि वास्तवामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की त्यांनी पन्नास टक्के तर सोडा, पंचवीस टक्के सोडा, पाच टक्के सोडा, दोन टक्के सुद्धा जागा सोडल्या नाहीत. या देगलूर शहरामध्ये आमचे तीन उमेदवार मैदानात आहेत, म्हणजे एकूण जागा किती आहेत आणि आमचे उमेदवार किती आहेत, या तीन जागा सुद्धा यांनी सोडल्यात का हे तुम्हाला तुम्ही बघा, कुठंच जागा सोडल्या नाहीत. केवळ कंधारमध्ये एक तीन जागा आणि बिलोलीत एक जागा, असे चार जागा, म्हणजे एकूण जागा पावणे तीनशे आणि पावणे तीनशे मध्ये चार जागा सोडलेल्या आहेत, म्हणजे वन पर्सेंट सुद्धा जागा सोडलेल्या नाहीत. एक प्रकारे आम्हाला सोबत घेऊन आमच्या पाठीत खंजर खुपसला गेला. देगलूरमध्ये आम्ही पूर्ण पॅनल टाकायच्या तयारीत होतो, आमच्याकडे सगळे उमेदवार होते, पण त्या ठिकाणी युती करायची युती करायची म्हणून आम्हाला त्यांनी चर्चेच्या याच्यामध्ये घोळात ठेवलं. त्यामुळे आमचे अनेक उमेदवार हे मैदानात उतरू शकले नाहीत, काही उमेदवार तर दुसऱ्या पक्षामध्ये गेले, म्हणजे ही परिस्थिती झाली. मग शेवटला आम्ही सावरासावर करत आमचे तीन उमेदवार या ठिकाणी मैदानात राहिले. म्हणजे अशा पद्धतीने षडयंत्र रचून त्या ठिकाणी आंबेडकरी चळवळ संपवायची, बहुजनांचा पक्ष संपवायचा, हे षडयंत्र काँग्रेसनं केलेलं आहे. काँग्रेसला याची मोठी किंमत येणाऱ्या काळामध्ये मोजावं लागेल की आम्हाला सोबत घेऊन त्यांनी आम्हाला आमच्या पाठीमध्ये खंजर खुपसलेला आहे.
तर प्रामुख्याने तुमचा खरा विरोधी पक्ष म्हणून कोणाकडे बघता?
आमचा सर्वात मोठा मुख्य विरोधी पक्ष आहे भाजप. भाजप संपली पाहिजे अशी आमची पूर्णपणे भूमिका आहे, कारण भाजप हा संविधान विरोधी पक्ष आहे. भाजप हा जातीवादी शक्तींना त्या ठिकाणी बळ देणारा मनुवादी विचारसरणीचा पक्ष आहे, तो संपला पाहिजे आमचं मत आहे. पण भाजप केवळ एकमेव शत्रू नाहीये, भाजपच्या ह्या बी टीम सुद्धा संपल्या पाहिजे. नांदेडमध्ये सगळ्यांना माहित आहे की रवींद्र चव्हाण, हनुमंत पाटील बेटमोगरेकर हे काँग्रेसचा टेंबा मिरवणारे लोक संध्याकाळी बारा बारा एक एक वाजता जाऊन अशोक चव्हाणांचे पाया पडतात. हे सगळे अशोक चव्हाणांच्या बी टीम मधले लोक आहेत. हे सगळे सगळे मी लोक विधानसभेच्या अगोदर लोकसभेला उमेदवार असताना मी घोषणा मी त्यावेळेस बोललो होतो की अंतापूरकर हे बीजेपी मध्ये जाणार. लोक म्हणले नाही, ते काँग्रेसचे निष्ठावंत आहेत. लोकसभेच्या टाइम मध्ये काँग्रेसमध्ये राहायचं नाटक केलं अंतापूरकरांनी, ते तिकडे गेलेले आहेत. डीपी सावंत तिकडे गेलेले आहेत, मोहन हंबर्डे तिकडे गेलेले आहेत. मी जे जे लोक जाणार आहेत हे तुम्हाला सांगितलं होतं, ते ते सगळे लोक पुन्हा बीजेपी मध्ये गेले. आता ही उरलेली सुद्धा टीम आहे, ती फक्त ठेवलेली आहे. कोण्या क्षणी रवींद्र चव्हाण आणि बेटमोगरेकर हे सुद्धा काँग्रेसमध्ये जातील, सॉरी भाजपमध्ये जातील. कारण आजही बेटमोगरेकर त्या ठिकाणी अशोक चव्हाणांच्या घरी भाजीपाला नेऊन देतात त्या ठिकाणी, मला माहित आहे त्यांच्या शेतामधले. मी तुम्हाला पुरावे देईन येणाऱ्या काळामध्ये भाजीपाला पाठवतात त्यांच्या घरी शेतात, आजही ते किचन मध्ये जाऊन भाजीपाला देऊन येतात. अशोक चव्हाणांचे ते वेडबिगार माणसं आहेत ते सगळे काँग्रेसमधले. त्याच्यामुळं आमची लढाई थेट भाजपसोबत आहे. बाकीचे बी टीम ए टीम हे सगळे भाजपच्या कॅम्पमध्ये, म्हणून आमची थेट लढत भाजपसोबत आहे.
चौथी आघाडी करण्याचा कधी प्रयत्न केला नाही.
किंवा सामाजिक संघटनेला एकत्र करून ही बांधणी करण्याचा काही
नाही नाही निश्चित आम्ही आम्ही तो प्रयत्न केलेला आहे, करत आहोत. पण अशा पद्धतीनं आता आम्हाला जनतेने सांगितलं होतं किंवा सगळ्या लोकांनी आपल्या की आपण सगळे एकत्र बसा, पण एकत्र बसल्यानंतर काँग्रेस काय करते हे आता महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्याच्यामुळं अं, आता काय, आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही सावध झालेलो आहोत. आता आम्ही बिलकुल अं, सगळ्या सामाजिक चळवळींच्या परिवर्तनवादी लोकांना घेऊनच या बी टीमच्या नादी न लागता आम्ही पुढे जाऊ.
सर, नगराध्यक्ष का तो उम्मीदवार नहीं है, वोट किसको करना चाह रहे हैं?
नहीं, ये तो हमारी पार्टी तय करेंगी. हम अ, उस पर हम अ, आज शाम को हम विचार विनिमय करने वाले हैं. निश्चित हम उस पर अ, भूमिका लेंगे.
आपली ओळख ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात आपण, परंतु देगलूरमध्ये ओबीसी आरक्षणच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुटलेला आहे.
हो.
तरी पण आपण देगलूरमध्ये अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलेले नाही.
नाही, तुम
याच्या मागे काय करा?
तुम्हाला मी आताच सांगितलं ना, या काँग्रेसच्या युतीच्या गोळामध्ये आमचं सगळं पॅनल तयार असताना त्या गोळामध्ये आम्हाला अ, धोका झालेला आहे. आम्ही नक्कीच अ, आमच्याकडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते, नगरसेवक पदाचे उमेदवार होते, पण या काँग्रेसवाल्यांनी आम्हाला शेवटपर्यंत गोळ्यात ठेवल्यामुळे आम्हा आमचा धोका झाल्यामुळे आम्हाला शेवटी अ, उभा ऐनवेळी उभा करता आला नाही.
देगलूरमध्ये ओबीसी समाजामध्ये आपले संपर्क कसे आहे?
चा- ताकदीनिशी आहे. आपल्याला माहित आहे, देगलूरमध्ये ओबीसीचा आपण मेळावा घेतला होता. मी स्वतः त्या मेळाव्याला इथं उपस्थित होतो. नवनाथ वाघमारे हाके यांच्या उपस्थित मेळावा घेतला होता आणि सातत्याने देगलूरमधली लोक अगदी नरसीला मेळाव्याला सुद्धा प्रचंड आले होते. म्हणून देगलूरचे ओबीसीचे सगळे बांधव निश्चित आमच्या सोबत आहेत, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या सोबत आहेत. म्हणून निश्चित निश्चित ओबीसी समाज आम्हाला यावेळेस ताकदीनिशी मतदान करेल.